तर नमस्कार महाराष्ट्र, आज आहे सात सप्टेंबर आणि बावीस सप्टेंबरला आहे घटस्थापना. तर मागचे तब्बल दीड ते दोन महिने इतकी गजब मेहनत सुरू आहे, इतकी गजब मेहनत सुरू आहे. तर पहा, माझ्यासहित सगळे artist पोरं आणि मंडळाचे पोरं तब्बल दीड महिन्यापासून हे भिडले आहेत. तर पहा, तुम्हाला दाखवतो मी हा दीड महिन्यापासूनचा, दीड ते दोन महिन्यापासूनचा पसारा. आता हे हा एवढा मोठा पसारा आहे की या छटाकभरच्या छोट्याशा कॅमेऱ्यामध्ये कैद नाही होत आहे. तर पहा, इकडे पूर्ण पसारा आहे, थर्माकोल, हिटल्यान, खरडे खुरडे. दुरून दाखवतो मित्रांनो, पहा हा नंदी बैल मी बनवला होता, अजून इनकम्प्लीटच आहे, पूर्ण व्हायचा आहे. तर हा मी कसा बनवला याचा एक पूर्ण व्हिडिओ मी शूट करून ठेवला आहे. आता मी सध्या आता शूट करतोय हा व्हिडिओ, पण अपलोड मी आता करणार नाही. अपलोड मी करणार सतरा अठरा किंवा वीस तारखेनंतरच, घटस्थापनेच्या चार पाच दिवस पहिलं. आता याचं कारण असं आहे की आम्ही हा मंडप टाकून सगळं पॅक बंद, सील बंद मंडपमध्ये हे काम करत आहोत. त्याच्यामुळं आम्ही इथे काय करत आहोत हे बाहेर दाखवण्यास सध्या मंडळाच्या माणसांनी केली आहे मनाई. त्यामुळं आमचे artist सुभाष जंबुलवार आमच्यामध्ये सगळ्यात ज्येष्ठ artist, आमचे गुरु म्हणावं लागेल, हे इकडे बसले मंडळाचे कार्यकर्ते. जय माता दी. आणि मित्रांनो, हे सगळं कंप्लीट झाल्यानंतर याचं आम्ही जे जे काम करत आहोत ते पूर्ण डेटा व्हिडिओच्या स्वरूपात आमच्याकडे पूर्ण जमा आहे. ते संपूर्ण एकत्र करून यांच याचा संपूर्ण एक व्हिडिओ बनवून मी लवकरच सतरा अठरा तारखेपर्यंत किंवा मग घटस्थापनेच्या एक दोन दिवसाआधी अपलोड करणारच आहोत. दोन महिन्याचा पसारा आता काही आठ दहा दिवसात आम्हाला आटोपतं घ्यावं लागणार आहे. करा मित्रांनो, भिडा, लढा आणि बनवा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, असलेच मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या भागात. धन्यवाद.